नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील प्रसिद्ध असं सत्यगणपती या देवस्थानाजवळ आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी आज श्रावण मासा चालू आहे. श्रावण मासानिमित्त या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये रेलचेल चालू आहे, गर्दी चालू आहे. कालच चतुर्थी झालेली आहे. चतुर्थी या ठिकाणी लाखो भाविकांनी गर्दी केली होती. आजही श्रावण मासानिमित्त त्या अनुषंगाने आम्ही हा नवीन महत्वाचा एक मुद्दा घेऊन आलेलो आहोत. मागच्या वेळेस पाहिलं होतं की आपण सत्यगणपती मंदिरामध्ये, भर मंदिरामध्ये पाऊस ज्यावेळेस पडतो, साधारण पाऊस जरी पडला तर मधामध्ये पाणी साठेच त्या मंदिरालगतच असलेल्या स्टोर रूम आपण पाहू शकता की ह्या ठिकाणी ही अशी मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत, ज्यामुळं येणाऱ्या भाविकांच्या जीवास धोकाही होऊ शकतो. प्रशासनाकडे मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध असूनही याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करते का किंवा डोळे झाकपणा करते का, असं नागरिकातून भक्तांकडून बोलल्या जात आहे. आपण पाहू शकता की ही जी स्टोर रूम आहे, या स्टोर रूमला परिपूर्ण मोठ्याच्या मोठ्या अशा भिंती भेगा पडलेल्या आहेत आणि ह्या ठिकाणी पूर्ण भेगाच पडलेला नाहीये तर भिंती सुद्धा पाहू शकता की आपण पोरी एवढंच नाही तर ह्या ठिकाणी जे शासनाकडून जे वेगवेगळ्या पद्धतीचे ह्या ठिकाणी साहित्य आणलेलं आहे ते सुद्धा धुळखात पडलेलं दिसतंय आपल्याला. आपण पाहू शकता की ह्या मशिनरी असतील, ती मशीन आहे, ह्या सुद्धा ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम करत नाही. हे पाहू शकता आपण चांगल्या प्रकारे ही धुळखात पडलेली मशीन आहे. हा पाठीमागचा गाभा आहे, आपण पाहू शकता या पाठीमागच्या गाभ्याची ही जी स्टोरेज रूम आहे, या स्टोरेज रूमच्या पाहू शकता की आपण ही किती मोठी भेग पडलेली आहे. समोर हे झाले आणि ह्या ठिकाणी पाहू शकता की वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या तालुक्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणामध्ये प्रसादाचं वाटप करत असतात. स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा या ठिकाणी भाविक जे आपण बोललेले नवस आहेत ते सुद्धा आपण पाहू शकता की या ठिकाणी नवस पूर्ण करण्यासाठी आलेले आहेत आणि भाविक प्रसाद घेतोय सुद्धा पाहू शकता. असं सर्व काही असते सुद्धा प्रशासनानं जाणून बुजून डोळे झाक केलेले आहे का, असं चर्चा होत आहे. मी Bhagyashesh warta सोबत आनंदराव शेषराव शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.